घ्या सत्यनारायण महाराजाचे दर्शन यूट्यूब फॅमिली. तर तुम्ही म्हणसाल सत्यनारायण महाराजाचे दर्शन कशासाठी, तर आज आहे माझ्या मुलाचे बेकरीचे उद्घाटन. त्याने नवीन असे सक्सेस नावाची बेकरी मोहोळमध्ये चालू केलेली आहे. त्या बेकरीमध्ये अगदी मिठाई, लाडू, जामून, काजू कतलीपासून ते खारी वगैरे सर्व बिस्किट, कुरकुरे, आपलं बड्डेचे सर्व साहित्य वगैरे त्यामध्ये त्यानं ठेवलेलं आहे एकत्र सर्व. गार वगैरे थंड बाटली, पाण्याची बॉटल, असं सर्व काही त्यांना साहित्य त्यामध्ये ठेवलेलं आहे. नंतरनं कार्यक्रमाला मित्रमंडळी, पाहुणे मंडळी सर्वांनी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. नंतरनं रिबीन कट करून नं मग त्यांना नाश्ता दिला. जामून, समोसा, असं कॉफी वगैरे असं नाश्त्याला ठेवलं होतं. मग मित्रमंडळीने, पाहुणे मंडळीने आणलेलं गिफ्ट स्वीकारून आम्ही थोडेसे असे फोटो काढले. फोटो काढून मग झाल्यावर फोटो काढून झाल्यावर मग नंतर अशी कार्यक्रमाची सांगता झाली. आणखीन दिवसभर तीर्थप्रसादासाठी लोक येतच होते. मग आम्ही गिफ्ट स्वीकारून अशी आमची कार्यक्रमाची सांगता केली. आम्ही घरी आलो. त्यांचा त्यांचा कार्यक्रम.